नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण थोडा राजकीय विषय बाजूला ठेवून राज्यातील शैक्षणिक धोरण जे आहे किंवा एक निर्णय जो सरकार घेऊ पाहत आहे त्यावर बोलणार आहोत. कारण की आपण मागे एकदा जो मोफत गणवेश वाटप केला जातो शासनाच्या वतीनं सरकारी शाळांमध्ये, त्यावर एक व्हिडिओ केला होता. तर हा विषय सुरू करण्याच्या अगोदर तुम्हाला एक गोष्ट शेअर करायची आहे की अनेक शाळांमध्ये वर्ष सरत आल्यानंतरही शासनाने जो मोफत गणवेश देण्याचं मान्य केलं होतं तो पोहोचला नाही. तो का पोहोचला नाही? तत्कालीन मंत्री जे आहेत त्या शिक्षण खात्याचे केसरकर यांनी काय निर्णय घेतला, नंतर काय झालं, हे सगळ्या गोष्टी गंगेत मिळाल्या. पण आता नवे शालेय शिक्षण मंत्री जे झालेले आहेत श्री दादा भुसे, तर यांना आता राज्यामध्ये पहिलीच्या वर्गामध्ये सीबीएसई पॅटर्न आणायचा आहे. मित्रांनो, चांगली गोष्ट आहे. अलबत गरिबांच्या दुर्बल घटकातील मुलांना सीबीएसईचं काय आयसीएसईचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यात कुणाचं दुमत नाही, माझंही नाही. परंतु तुमच्याकडे नियोजन काय? साधा गणवेशाचा प्रश्न, गरिबाच्या दुर्बल घटकातील मुलांना गणवेश आपण पोहोचू शकलो नाही वर्षभरात, तर मला सांगा, सीबीएसईचं शिक्षण तुम्ही आता शाळा सुरू होण्यासाठी 2-2.5 महिने बाकी आहे नवीन वर्ग सुरू होण्यासाठी, आणि सीबीएसईचा विचार केला तर 1 एप्रिलपासूनच पहिलीचा वर्ग सुरू करणार, तर तुमच्याकडे कुठलाही वेळ नाही. आणि फक्त तुम्ही घोषणा करताय की सरकारी शाळांमध्ये सीबीएसई, सरकारी शाळांमध्ये सीबीएसई. सीबीएसई काय आहे, त्यासाठी काय तयारी आहे? शिक्षकांना मराठी शिकवण्यासाठीचं प्रशिक्षण देण्याची यंत्रणा आपल्याकडे नाही. जी डाएट जी संस्था आहे शासनाची आणि केंद्र शासनाची मिळून जे निधी दिला जातो, तर त्या संस्थेच्या अनेक अध्यापकांच्या पगारीचा प्रश्न, त्यांच्या सर्व्हिसचा प्रश्न अद्याप पेंडिंग आहे. आणि अनेक शिक्षणातल्या गोष्टी तशाच पडून आहेत वर्षानुवर्षे आणि त्या सॉल्व्ह न होता आता तुम्ही हे सीबीएसईचं भूत आणताय आणि त्याच्यामध्ये कुठलंही नियोजन नाही.
ज्या शिक्षकांना तुम्हाला प्रशिक्षण द्यायचं आहे, पहिला मुद्दा सरकारने आता नंतर मग खासदार सुप्रिया सुळेंनी टीका केली की राज्य शिक्षण मंडळ बरखास्त करण्याचा सरकारचा दावा आहे किंवा मराठी असेल, इतिहास असेल. मग दादा भुसेंनी सांगितलं की आम्ही शिवरायांचा इतिहास शिकवू. ठीक आहे, परंतु या 70-30चा जो फॉर्म्युला मांडला त्यांनी, तर हे 70% जो सीबीएसईचा अभ्यासक्रम शिकवणार आहात तर याचं प्रशिक्षण कधी देणार आहात? बरं, हे शिक्षकांना प्रशिक्षण देणार आहात ठीक आहे, परंतु हे प्रशिक्षण कोण देणार आहे? आणि जे लोक प्रशिक्षण देणार आहेत अगोदर त्यांनाही प्रशिक्षण द्यावं लागेल की नाही? की तुमच्या सध्या मराठी माध्यमाच्या जे विविध उपक्रमाचं जे प्रशिक्षण देतात लोक, डायटचे असतील किंवा आणखी अन्य संस्था असतील, तर त्या लोकांना अगोदर प्रशिक्षण द्यावं लागेल, नंतर शिक्षकांना प्रशिक्षण द्यावं लागेल. आणि त्यानंतरचा जो विषय आहे की पाठ्यपुस्तकं जे आहे, तर बालभारतीची अवस्था काय आहे? बालभारती एवढे पुस्तकं छापू शकणार आहे का? एप्रिलमध्ये जर शाळा सुरू होणार असेल तर हे शक्य आहे का? आणि आपल्या जनमानसामध्ये जूनमध्ये 15 जूनला शाळा सुरू झाल्यानंतरही ग्रामीण भागामध्ये जुलैपर्यंत शाळा नीटसं भरत नाही. आणि जे ॲडमिशन्स आहेत, प्रवेश जे आहेत सरकारी शाळांमध्ये, ते करण्याची सवय जी करण्याची जी लोकांची मानसिकता आहे ती जूनमध्ये असते. आणि तुम्हाला जर सीबीएसईचं पहिल्या वर्गापासून आणायचं असेल शिक्षण, तर याची तयारी सप्टेंबर ऑक्टोबरपासूनच व्हायला पाहिजे. आणि आता शिक्षण मंत्री सांगतायत की पहिलीपासून सीबीएसईचं शिक्षण सुरू करायचं, परंतु वरच्या पातळीवर जे बोलण्यात येतं, माध्यमांसमोर जे सांगण्यात येतं आणि खालच्या पातळीवरची परिस्थिती जी आहे ती अत्यंत भिन्न आहे, अत्यंत भिन्न. आणि जसं गणवेशाचा फज्जा झाला, बोजवारा उडाला, तसाच बोजवारा या सीबीएसईच्या शिक्षणाचा हे सरकार उडवण्याच्या तयारीत असल्याचं दिसतंय. यांची दुसरी तर काहीच तयारी दिसत नाही. तर आपण याच मुद्द्यावर आणखीन विविध भागामध्ये वेगवेगळ्या अनुभवी लोकांचं, तज्ज्ञ लोकांचं त्यामध्ये मार्गदर्शन घेऊन त्याच्यामध्ये काय होणार आहे आणि काय झालं पाहिजे हे सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार.